महापरिनिर्वाण दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारच्या वतीनं अभिवादन. जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीनं 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळेस खरटमल बोलताना म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय जाती व्यवस्थेतील हरिजन समाजाच्या सुधारणेसाठी भरीव काम केलं. अस्पृश्यता, दलितांचं उत्थान, महिला आणि मजुरांवरील भेदभाव यांसारख्या समाजात प्रचलित असलेल्या दुष्टप्रवृत्तींविरुद्ध आवाज उठवणारे बाबासाहेब हे भारतीय राज्यघटनेचे आधारस्तंभ मानले जातात. बाबासाहेबांना संविधानाच्या माध्यमातून हा देश समता, सद्भावना आणि बंधुतेच्या भावनेनं रुजवायचा होता. अस्पृश्यतेची प्रथा संपवण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. डॉक्टर बाबासाहेबांनी बौद्ध धर्माचा अभ्यास करून भगवान गौतम बुद्धांची शिकवण तळागाळातील सर्व लोकांपर्यंत पोहोचवली. त्यांनी मागास समाजाला शिक्षणाचा हक्क मिळवून दिला. यावेळी माजी शहराध्यक्ष भारत जाधव, महिला जिल्हाध्यक्षा सुनीता रोटे, लताताई फुटाणे, मनीषा माने, वंदना भिसे, शशिकला ढंगापुरे, सुप्रिया लोमटे, कामगार सेल अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू, युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, सूर्यकांत शेरखाणे, सुनील इंगळे, राहुल बोळकोटे, प्रदेश सरचिटणीस सामाजिक न्याय विभाग प्रवीण वाडे, VD Gaikwad, Laxman Bhosale, शहर सरचिटणीस रामप्रसाद शागा लोलू, शक्ती कटक धोंड, अजित पात्रे, प्रमोद भवाळ, सूर्यकांत शिवशरण, सचिन कदम, अक्षय जाधव आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.